हे माणूस आहे बाई, भर दिवसात झोपतोय. कामाचं तर काही टेन्शनच नसते या माणसाला. हे काही काम धाडायचं नाही. हा, तुम्हाला काय वाटतं का नाही? वाजलेत काय आणि खुशाल झोपलेत तुम्ही.
झोप काय करू, झोप आली तर मग.
अहो तिकडे रानात जा. मोटर, अहो मोटर चालू करून या, तेवढंच भरणं होईल.
काय रानात? करू. एक तर रात्री जागायला लावती आणि दिवसा झोपून देत नाही.
अहो ते खालच्या रानाचं भरणं राहिलंय, तिकडे जा.
वहीन चढ जाऊ दे, उद्या करू, एवढं काय त्याच्यात.
काम, अहो तुम्ही ना नुसते ना रेट खायच्या कामाचे येतं. एक तरी काम करा. मी सगळं काम केलं, सगळं आवरलं, तरी इथंच बसलेला आहे माणूस. चिखलाचा गोळा कसा असतो.
हे बसलेलो म्हणजे गावात जाऊन आलोय.
हा वाय वाय वाय, गावात तर लय काम केले असते नाही ना?
म्हणजे
काय काम केले तुम्ही गावात?
काम म्हणजे काय, सकाळ सकाळ जावं लागतं गावात.
सारखा काय काम केले सांगा गावात. सारखा तिकडे काय काम केले
काम केले म्हणजे गावात जातो, दर्शन घेऊन येतो. मग
तुम्हाला? बरे ना, असं आहे ना, असं काहीतरी ना, असा कलर बिलर लावून, शेंदूर बिंदूर लावून असं चौकात उभं गेला पाहिजे.
काही काय बोलत नाही.
हा
तुला काय काम असतं ग? सकाळी आपले दोन भाकरी थापल्या का झाले. हा
हो, तुम्हाला काय वाटतं का ना, तुमची बायको सगळं काम करते, रानात चक्रा मारती, ते गायांचं बघा, सगळं झाडलोट करा, एवढं मोठं अंगण झाडून घ्यावं लागतं इथून तिथून.
अगं संसार आहे तो, मग हे मी कामं करायचे का झाड?
संसार एकट्याचा नाहीये, मग लग्नच करायचं नव्हतं, जायचं होतं तिकडं कुठं निघून.
एवढं बोललं का झालं?
तुमच्यापेक्षा भारी पोरग भेटला असतं मला. काय माय पत्रात पडले काय नो. तुम्ही जा भरती मोटर चालू करायला, उगाच ना माय तोड्याला तोंड देऊ नका तुम्ही.
मी कशाला देऊ तोंडाला तोंड?
आणि थोबाड्या नीट ठेवी जाकत तरी.
एक काम कर,
रात्रीचं काय करता काय नो?
दारे धर तुम्ही.
हा तेवढं. ओ बाय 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 बाय, ते कधी तुम्ही केलं काम? तुम्ही आणि काम
मग कोण करतं शेतातले काम?
तेच म्हणलं, तुमच्या आई अजून तुम्हाला पाण्यात झोका देती, विसरलेच मी.
असं ना, तू माझ्या आईवर जाऊ नको बरं, तुला सांगू.
हा
तुम्ही अजिबात आईचं नाव काढत नाही मला.
शिव्याच दिल्या मी.
माझी आई माझ्यासाठी लई हे.
अगं बाय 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 बाय, दिसतोय ना लाडका दिवा.
हा शब्द ऐकून नाही घेणार मी. कसा असो आहे ना दिवा.
तेच म्हणलं घरात ठेवू ठेवून नुसता ते म्हणतात ना, देख ना दिवाण भीती उठ्या, एवढ्याच कामाचीच. तुम्हाला काय, तुम्ही लग्न का केलं आणि काय एखाद्या लेकराचा वाटोळ केलं, मला तेच कळाना.
मग ते आई बापाला सांगायचं तुझ्या, मला काय सांगून उपयोगी?
ह्या रंगावर भुरले ना ते, भुरळ पडली त्यांना, लय भारी दिसतो आणि लय भारी आहे.
चांगला
आता त्यांना काय माहिती हे सगळे त्यांची पोरगीच करते म्हणून.
मग केलं म्हणून काय बिघडलं? करतीन तू लय टॅम्बा मिरी करती करती. एक काम कर, राणा
आवाज खाली करून बोलायचं, सगळे काम मी करते, नीट बोलायचं नीट.
सगळे कामं तूच करते ना, मग एक काम कर ना, एवढं काम बी तूच कर ना. रानात जा, मोटर चालू कर आणि तेवढं भरणं देऊ दे, तोवर मी थोडा आराम करतो. लय
मी जाणार नाही, मी जाणार नाही.
जाणार एवढ्या वेळेस
मी पण माणूस आहे, मशीन नाहीये मी.
आलं आराम कर ना, मला करू दे, मला लय कंटाळा आला आता, मला झोपू दे, तुझा आहे रानात.
मी जात नसते.
शेवटचं भरणं येते, आज कम करते, परत वायाला जाईन माल आलेला.
मी ना एक दिवस काय करणार आहे, मीटिंग बनवणार आहे, माझे घरचे बोलावणार, तुमचे घरचे बोलावणार, काय असेल ते एकदा सांगा. हा नवरा बिलकुल काम नाही करीत.
बरं बघू आपण तेव्हा ती मीटिंग बोलू आणि तेव्हा आपण करू, बघू कोण काम करतं कोण नाही करीत.
अरे काय लाज नाही, लज्जा नाही, शरम नाही, इतकी लाज सोडलेली आहो तुम्ही. काहीतरी वाटू द्या मनाची नाही तर जनाची.
मी आवडतं घेतो तर तू लांबीतच चालली.
काय आवडतं घेता? मला नाही घ्यायचं आवडतं.
बरं जाय मग, तेवढं जाय नाही एवढं जाय ना लाडाची बायको जाय.
हे तिकडे लाडाची बिड्याची गोड गोड बोलून फक्त काम घ्यायचं. तुमच्या कोणा शिकावं एखाद्यानी.
बायको आहे तू माझी, असं काय करते प्रेमाची.
या मित्राचा फोन येऊ द्या, लगेच झोपडे कुठे. अरे चला ना आपल्या पार्टीला जायचं हॉटेलला. आलोच फुकट्यावरती नजर तर असतीच आपली.
आपले
जाते काय पदरात पडलाय काय ना माझ्या. परत भेटू नका कोणत्या जन्मात,
खालच्या वावरात पाणी सोडणे तर वरच्या वावरात सोडशील.
सांगायची गरज नाही. अयो अयो ओ ऐकलं का? अहो बाहेर या. माणसाला एक आहे ना कधीच काही बायकोचं पडलेलं नसतं, डर घोरत असन घरात पडून. अयो ओ हो, अहो इकडे या ना.
काय झालं का बॉम्बलाल तुला? आले आले माणूस झोपले थोडं. अयो हा
हो तुम्हाला काय झोपायचंच पडतं काय?
मग तुला सांगूनच गेलतो ना मी की जाय.
काटा घुसलाय पायात त्या बांधाला.
काटा घुसला पायात.
तुम्हाला आहे ना खरंच आहे ना अक्कल नाहीये.
आता काय बांधाची माझ्या आकल्याचा काही संबंध आहे आता?
नाही कधी असे निवांत बसले तिथं जावा तो बांध साफ करावा. हा माणसा चालण्याचे येत सगळे काटे येत.
अगं तुला माहितीये का ते काटे का टाकलेत बांधावरती? हे रस्त्यावरच्या शेळ्या बिळ्या जनावर घुसत आहेत वावरात म्हणून टाकलेत. तू काय गेली ती काट्यामध्ये?
तुमचा जाळ झाला त्या काट्यामध्ये.
म्हणजे माझ जाळ झाला का?
म्हणजे मला मुद्दामून पाठवलं तुम्ही माझ्या पायात काटे घुसावं म्हणून.
काय बोलत तू? काही जिबीला हाड आहे का तुझ्या उचे? हा तू काय जायची सांग बरं काट्यामध्ये? आपल्या वावरात फिरायचं ना का बांधून फिरायला सांगितलं तुला? बांधून शेळ्या हाकल्या असत्या तो, म्हणून काटा मोडा पाया.
हा ना. अगं बाई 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 बाई, घरी बसून कोण बोलतोय काय म्हणावं आता तुम्हाला. अहो असं असं सळसळ हात करतो ना, असं सटासट 4-5 द्यावा.
मारून घे मारून घे मारून घे.
पण नवरा आहे ना म्हणून.
नवरे हात उघडी तू.
हा बुरक उगरी असं नाही, नरडीचा घोट घेऊशी वाटतोय तुमच्या.
काय बायको आहे का कोण आहे?
इथं काटा घुसलाय, बायकोची काळजी करायची सोडून बाकीचे बन बन लावली माझ्या माग.
हा का मग चपला घालून जायचं वावरात.
चपला घातलेल्या होत्या, त्या चपलातून घुसला एवढा मोठा काटा.
ह्या चपला अशा नाजूक चपला कशाला न्यायच्या? हा जरा जाड निबार चप्पल घेऊन जायची ना.
हा का? हा का? आता बोललं ना लय मग तोंड इकडे तिकडे जात. मी बोललं गावातून जाऊन एखादी चांगली निबार चप्पल आणा, आणि तुम्हाला मला चक्कल नाही को, चला बायकोला एखादी चप्पल घेऊन या निबार रानात जाण्यासाठी. पण नाही, ते नाही जमल आम्हाला.
चार जोड पडलेत मी आणलेले, म्हणले अजिबात आवड नाही तुला, कशाला पैसे खर्च करू मी?
हा का? कसले आणले, कसले आणले?
कातडची निबर चपला आहेत त्या, इमान टायर आहे त्याला.
कातड्याच्या त्या. अहो खोटं तरी किती बोलणार हो, तुमची जीभ नाही अशी सळसळ करत का खोटं बोलताना? ऐ गो पांडुरंग, ओ तो काटा काढा बरं,
हाय का, हाय का बघ, हाय का, म्हणजे एवढं दुखत आहे तरी तोंडाचा पट्टा सुटलेलाच.
काटा काढा, जाऊ द्या, काटा काढा पायातला. अयो, हात हळू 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 हळू.
काय निमताळी बाई आहे, हात नाही लावते लगेच ठसा ठसा बोंबलं ती.
काटा आणि ते तुमच्या नरड्यात घुशी ते मग मग म्हणा निमताळी म्हणून.
मी एवढा वावरात जातो, रात्रंदिवस दारे धरतो, माया पाया पार पायाची चाळणी झाली काठी मोडू मोडू, कवा एवढा इवळलो नाही मी.
अहो गडी माणूस आणि बाई माणसात फरक असतो, समजलं ना? तरी तुमची बाई आहे ना काम करती रानात जाऊन.
असतो ना फरक मग तसं नाव.
माझ्या आईबाबाच्या घरी ना एवढी शेती होती, पण कधी माझ्या बापानी ना असं आहे ना बांधावर पण कधी पाय नाही ठेवून दिला.
कशाला ठेवून देईन, सगळं कर्जातच चाललंय.
नीट हा? नीट गरज पडली ना भीक लागायला, भीक मागायला माझ्या बापाच्या दारात जाता विसरू नका.
हा म्हणजे
काटा काढा, काटा काढा
काय काय पा तुझा हात लावून द्याय ना तू.
हळूच. ऐको काही इथं दिसत नाही का लाल झालेलं?
मी इकडेच पाहतोय, इकडं हात लावले बोंबलं ती मग.
आता कुठं हात लावलं ते दुखतंय ते. अयो, अयो,
आई त्यो दिसाना पण त्यो आत गेलाय त्यो,
हो आता आत गेलाय म्हणून तर दिसाना ना.
म्हणजे बाहेर कसा येईन आता? राहू दे जाऊ दे, वहीन बरं 2 दिवसात ते.
मग अहो नको ना, अहो लय दुखतोय पाय, काढा ना काटा.
अरे 2-4 दिवसात पिकन त्यो काटा ना आपाप बाहेर येईन त्यो.
नाही मग मी तोपर्यंत मरू का? होय, गो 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 गो, हळू हळू हळू,
आता हातच लावून द्याय ना तू, तर कसं काय करायचं बा?
धरा धरा धरा. अयो मम्मी
आपल्याच्याने नाही होणार भोती.
काढा ना, काढा.
नाही नाही नाही, आपल्याच्याने होणारच नाही.
नाही ओरडत, नाही ओरडत, काढा काढा.
नको नको, काही नको, काही नको, काय उगा आपलं हात लावला तर नुसता ठाणा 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 बोंबलं ती, जाऊन तिकडे.
अहो ऐका ना, अहो तुम्हाला काय
काय
तुम्हाला काय बायकोचं पडलेलं ऐका नाही? तुमचा जार झाला तिकडं, काय नवरा आहे बाई, एवढी सोन्यासारखी बायको सोडून तिकडं हिंडत बसतो, याला काय बायकोचं पडलेलं आहे का नाही? जेव्हा मी निघून जाईन तेव्हा अक्कल येईन.
लय नाजूक आहे उची. काय एक दिवस वावरत नाही गेली तर काटा मोडून घेतला. पण तिचं बरोबर आहे बरं का, मला बी काटा मोडू किती त्रास होतो, तिला त्रास होत असेल. लयच बडबड केली मी तिला, काटा काढायला पाहिजे होता मी तिचा, पण दिसेनाच त्यो. आयला अन्नाकडे हैरा होती नाचखांड का काय ती, आणि काहीतरी औषध बी ती टाकलं का काटा वर येतो. अन्नाकडे जातो आणि घेऊन येतो आणि काटा काढतो तिचा, बरं वाटेल तिला. असं करतो.
ओ ठीक भाऊजी इकडे या बरं,
का वहिनी? का?
बस इथं.
हा.
ते एवढा काटा घुसलाय पायात, काढता का हो?
हो, वहिनी काय काम दिलंय मला, मला नाही ताटात आडते.
हा नाही येत?
नाही रा वहिनी.
अहो काढा हो भाऊजी, लय पाय दुखतोय, काय सांगू, लय ठणक लागलाय पायाला.
बरं आणा सुई बी ते तरी आणा.
माझ्याकडे पिन आहे बघा.
हा मग द्या.
तर ही लय म्हणजे काय सांगू आता तुम्हाला, लय पाय दुखतोय माझा.
हा, उडा शिरला पाहू द्या.
हे काही दिसत नाही का? हळूच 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 हळूच.
अरे वहिनी तुमचं पाहिलंय मऊ आहे हो.
असल्या चाबऱ्यापणामुळेच आणि तुम्हाला कोणी पोरगी द्यायना, त्याच्यामुळे तुमचं आत्तापर्यंत लग्न नाही झालं.
अहो माझ्या हातापेक्षा तुमचा पाय मऊ आहे ते म्हणतोय मी.
इथं काटा काढाय सोडून पाय मऊ आहे. अरे वा, गपचूप काटा काढा, इकडे तिकडे लक्ष नका देऊ आणि माझ्या पायाला नजर नका लावू.
चालितो ना.
आई बाई, अयो हळूच हळूच. अयो.
थांबा थांबा थांबा. हा निघला निघला.
हा ठीक भाऊजी, तुमची नजर लयच तेज हो.
हा आता विना मारलात ना.
अहो भाऊजी, तुमचे 4 लग्न होते ना, 4.
4 तास ह्याला येतच लय झालं वहिनी.
अयो भाऊजी, माझी जीभ तर लय काळी बर का, आणि मी जे बोलते ते खरंच होते. पण मला एक सांगा, तुम्ही 4-4 बायका सांभाळणार कसे?
अहो वहिनी येतच भेटली लय झाली, सांभाळीन तिला दपचिप चार शरणाचा भो.
हो तुमचा मजाक करत होते, नका टेन्शन घेऊ एवढं.
मग असं म्हणा ना, टेन्शन आणून देता भो.
ऐक, हा
पण ऐका, परत कधी टाटा मोडला तर या डिद्याला अर्ध्या रात्री बोलवा, पळत येईन तुमच्याकडं.
निघा. हा इथं एक काटा नाही काढला लगेच दुसरी एक काटा घुसायची वाट पाहता का?
भलायचा जमानाच नाही भो,
माणूस म्हणतोय चांगला काटा काढला तर पार डोक्यावर चढता का आता?
भलायचा जमानाच नाही राहिला भो. कोणाची मदत करावा का नाही करावा तेच झालंय आता.
तात्या गहू काढला का नाही?
नाही ना, आभाळ आलंय, काय गहू निघतोय.
मग मला आमंत्रण द्या गहू काढायला. अय श्याम्या थांब, कुठं चाललाय एवढा घाई मध्ये?
हे यार गडबड आहे माया मागे, जाऊ दे मला.
इतकं गडबड असू दे, जे आलेला सरला काय काय रे तू?
तुला कसाही सरण मी, पण मागं गणगण आहे जरा माझ्या. लय महत्वाचं काम आहे तुला सांगतो.
अरे महत्वाचं काम आणि महत्वाचं काम घरात बसतो अंडे घालीत दर्शक हिंडत जा ना, व्यायाम बियाम करीत जा. ये धर्म आलं ना यात होईन ना तुझं थोडं.
तुला
पाराव येत जा, बसत जा, तिकडे पेपराच्या झाडाखाली येत जा, बसत जा. काय होतंय?
आज तर लवकरच टाकलेली दिसती.
नाम करायला नाही सगळ्याचा करा, पण झालं नाही करायला.
नाही तो अनाथ काय आलं करू मी, माया मागं लय काय मी तुला सांगतो, मला बायकोचा काटा काढायचा आहे पहिला आता.
होय, बायकोचा काटा काढतो?
हा मग अरे लय भनभन किरकिर किरकिर सकाळपासून तुला सांगतो, रानात जायचं नाही, काही नाही, काम करायचं नाही, माझ्याच मागं नुसती लागती. आता नाही, आता मी ना लय वैतागलो तुला सांगतो.
अरे
मी का काटा काढणार म्हणजे काढणार आज.
ए श्याम्या, किती झालं तरी तुझी बायको राव, कशाला तिचा काटा काढतो?
बायको झाली म्हणून काय झालं मग, किती वाईट द्यायचा काय? अजिबात नाही तुला सांगतो आता ना, म्हणजे माया ना पारते म्हणतात ना, डोक्याच्या वरून गेलं माया.
आणि मग एवढा घाई कुठं चालला इकडं? हं?
ती अण्णाकडे चाललोय मी.
काय आला?
ते काटा काढायचं त्यांच्याकडे, टोकदार आहे एकदम. हा एका झटक्यात त्यात जिकडे तिकडे.
ए यार नको मारू उज्ज्वला वहिनी चांगली राव, कशाला तिला काटा काढत तिचा?
तुला काय करायचंय?
हा
तुला काय करायचंय? बायको माझी आहे ना, मी पाहिन काय करायचं ते. हा
अरे मी चांगल्या हेतून सांगतोय, चार लोक ऐकत.
तू काय, तू मला नको सांगू आता, मी जाणार आणि काटा काढणार म्हणजे काढणार, आता विषयच नाही काय.
अरे श्याम्या नको मारू.
वहिनी, ओ वहिनी, वहिनी,
अ भाऊजी, अहो इकडे आहे मी, काय झालं?
वहिनी, आयो इकडे येतोय.
हा
वहिनी, तुमचे सकाळी भांडणं झालते का हो?
हा, कशावरून?
अहो तुमचे श्यामेचे तुमचे भांडणं झालते का?
हा झाली थोडी किरकिर.
बाबो, श्यामेला तुमचा काटा काढणार आहे, लय वैतागला होता. तो आणला तिला ना आज संपूनच टाकतो, नाही तो खुपसूनच टाकतो, तिचं ना काम फटकेच करून टाकतो. मी त्याला तरी समजायचा प्रयत्न केला, अरे श्याम्या नको तू काटा काढू तुझ्या बायकोचा, अरे ती किती केली तरी प्रेमाची तुझी बायको आहे. तो म्हणला नाही नाही, तू काय मला ज्याला सांगायचं बिंगायचं नाही, मी आत्ता जातो अण्णाकडं धाधार शस्त्रीत हातेरेत टापकेच घेऊन येतो, कुणाला कळून देत नाही तिचा काटा.
हा मी आवाज काढीन मोठा, मी आवाज काढीन.
हा आवाज तेव्हा घरात नेतो तिला आणि मग तिचा काटा काढतो.
हा
पण एवढं ध्यानात ठेवा वहिनी, मी तुम्हाला सांगितलंय म्हणून त्याला समजून नका देऊ.
पण भाऊजी अशी एवढे वादच नव्हती चालले की त्यांनी मला मारून टाकावं असा विचार करा.
आता मला काय माहित तुमचे भांडणं कसे झालेत, फक्त त्याला माय नाव नका सांगू, मी जाले सांगितलंय म्हणून.
थांबा ना तुम्ही इथंच.
नको, माझ्या बायकोला मी एकटाच आहे, तुम्ही बघा.
काय माणसाला झालंय, हा जीव घ्यायला निघाला तर कोणाला मी काय काय करू?
उजय, ए उजय, कुठे गेली गाडी? उजय, ए चल बरं घरात पटक्यान.
काय कशाला?
कशाला म्हणजे?
काय घरात?
एवढी सकाळी किरकिर केली तू, आता घरात चल पहिली तू.
नाही
नाही काय घरात चल.
नाही नाही, काय काम इथंच सांगा.
अगं लोक पाहतेत बाहेर, तू घरात चल, ऐक माझं.
नाही मला नाही यायचं घरात.
नको म्हणजे?
मला नाही यायचं घरात.
अगं चल तू,
मला नाही यायचं.
अगं घरात चल,
नाही नाही.
2 मिनिटाचं काम आहे लगेच.
काय?
चल तू चल.
नाही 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 नाही, मला या घरात नाही यायचं.
असं काय करते तू? चल.
बोला नाही इथं सांगा काय.
अगं ऐक ना तू.
नाही नाही.
उजे, ए उजे.
ओ जालू भाऊजी, ऐका ना, तुमचा दोस्त आहे ना माझ्या मागे लागलाय.
हा कोण श्याम्या?
हा हा, मी त्यांच्या हातातून सुटून आले.
हा
तिथं काय माझ्या जीवच घातला असता. त्यांना सांगू नका, मी ते थांबू का इथं?
हा हा लपा.
ए झाल्या, काय व्यायाम करतो काय?
काय रे मग
अरे ते सोड, ही उजी पाहिली का?
उजवे आता इकडे पळाली, इकडे इकडे इकडे
हा तू काय प्याताडे, तुला पाहिली कुठे दिसते नाही का नीट?
इकडे इकडे इकडेच गेली, अशी आली अशी पळाली.
तिचा काटा काढल्याशिवाय सोडित नाही मी आज तुला सांगतो.
तू ती वळायला लागली. वहिनी गेला या.
हा गेले का?
हा
हे माणूस काय जीव घेतल्याशिवाय. छान.
वा वाचला मी एकाचा तुमचा जीव वाचला म्हणजे धन्य झाले.
मला आहे ना पोलीस स्टेशनला जावं लागेल. मी जाते पोलीस स्टेशनला.
इकून नाही, इकून जा.
हो.
कुठं गेली काय नाही. एवढं कायला घाबरायचं? पण सकाळी तर म्हणली काढा काटा काढा काटा, आणि आता पळती मायापासून लांब. गावात कोणाकडे दुसऱ्याकडे काटा काढायला गेली का दवाखान्यात गेली काय माहित बुवा. हायला मी तिच्याबरोबर जायला पाहिजे राव दवाखान्यात. कुठं शोधू तिला मला कळा ना. आपण नाही. हे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
काय?
अरे मी बायको पाहिली करतो.
हा पाहिले ना.
कुठं
या इथलं पळालं ते.
पळाले?
हा.
हे तिला धरणार आहो.
जमून
अरे तिचा काटा काढायचा आहे सकाळपासून माझ्या मागे किरकिर लागली तुला सांगतो. तिचा पहिला काटा काढायचा आहे मला.
ताटा ताडायचा.
अरे तू चल ना, बोलू नको, चल पटकन धर तिला, चल
चला.
मी नाही मारीत, तुमचा नवरा मारतोय तुम्हाला.
तुम्ही येतोय भाऊजी.
गेल नाही का अजून?
हो हो, ते पिछाच करून राहिलेत.
कोण सापडले?
हो ना, ऐका ना, तुम्ही चला माझ्याबरोबर पोलीस स्टेशनला.
हा चालतंय, चला मी येतो तुमच्या सोबत.
कुठून इकडून जायचं का तिकडे गेलेत पुढं?
तिकडे गेले.
चला इकडून जाऊ, इकडून जाऊ.
आला ना
लवकर. कुठे गेली काय? ऐ तू माझी बायको पाहिली का रे उज्ज्वला? कुठे?
हा इकडे गेले, इकडे.
इकडे गेली का? चल ठीक आहे लवकर
ऐक, थांबा हो, मा पाय दुखतोय. हो काटा.
ते काटा मोरू द्या तुमच्या पाय, दुसरा काटा तिकडे काटा निघा. चला.
चल ठीक आहे, आपल्याला शोध आहे तुला सांगतो. ए, आले, आले. चला, थांबा थांबा थांब.
यायला काम.
काय चाललंय? ए काय झालं तोडायला?
एवढं एवढंच काटा नाही काढायला लावलं, तुम्ही तर माझ्या जीवावर उठले.
जीवावर उठलं?
हा
कोण म्हणलं तुला?
तुम्ही मला मारणार नव्हते, तुम्ही तर माझा जीव घेणार होते, मला ठार मारणार होते.
कोण कोण म्हणलं तुला?
हा जालू भाऊजी.
जाल्या काय रे, काय म्हणला तिला?
मग
काय म्हणलं म्हणजे तो मागा लय ताण ताण करीत नव्हता का? तो म्हणला मला लय उजीने त्रास दिला, मी तिला आता सोडणार नाही, तिचा काटा काढेन, तिला खुपसून टाकीतो आणि अण्णा कोण धारधार शस्त्र आणतो.
हा
काय तू प्याताडच्या नादी लागले? हा अरे ते प्याताड मी तो मला रस्त्यात भेटला, मी त्याला एवढं म्हणलं उजिले कुरकुर करते माया मागे, मी त्याला काटा काढतो म्हणून. काटा मी तुझ्या पायातला काटा काढायचा होता म्हणून मी त्याला म्हणलं अण्णाकडे चाललोय, नाचकांना आणतो, औषध बी आणतो, जर काटा नाही निघला तर ते औषध टाकलं का बाहेर येईल. आणि याचं ऐकत बसली तू.
मी चालले होते पोलीस स्टेशनला,
म्हणजे ते काटा काटा काढायची आता तू बाय पोलीस स्टेशनला केस द्यायला चालली होती का आता?
तुम्ही माझा जीव घेणार होते म्हणून.
मग
मग माझ्या संग जालू भाऊजी पण येणार होते.
हा मी अंगठा गेला असता तिथं.
काय तू बावडाचा नाद लागली प्याताडाचा? अगं तुझा काटा काढायचा पायातला म्हणून मी फिरत होतो बरोबर, आणि तुझ्या मागे त्याच्यामुळेच पळतोय मी, काटा काढावं म्हणलं बायकोचा.
माझा काटा काढला दिगू भाऊजीनी.
कोणी? ठीक आहे, तू म्हणला नाही मगाशी मला काटा काढा म्हणून.
हा मी म्हणणार होतो पण तुम्ही ऐकून घेतलं जा. तुम्ही म्हणे चल म्हणे धर रे म्हणे तिला.
काय हे बी ना बावटच आहे खरं. काय तू बी ना एवढ्याच एवढं करून ठेवलं सगळं.
आता चला, तुमच्या नादात आहे ना इथं पायता पायता माझ्या पायात आहे ना 4-5 काटे घुसले. एकतर हॉस्पिटलला घेऊन चला ना, तर घरी जाऊन ते काटे काढीत बसा.
तू आता काळजीच करू नको. मी नाचकांड आणले ना औषध बी आणले, दिवसभर तो या पायातले काटेच काढीत बसवतो. ह्या अशा गाय बंद नाद नको लागत जाऊ. चल घरी.
चालू भाऊजी नीट ऐकत जा ना.
ए म्हणजे मी जीव वाचिला तुझ्या बायकोचा, चल नाही
जीव वाचीला?
मग.
अरे जीव वाचीला का जीव धोक्यात घातला, अटॅक बिटॅक आला असं तिला कळले हो मग. होय तिकडे चल घरी तू.
ए चल, यांच्या नाही नाद लागेल.
पाय दुखतोय.
नादी नको लागू म्हणजे
काय बघतो मी माहेर डोकं
चाललंय.
तुला कळत नाही कोणाच्या नादी लागावं काही नाही.
फिरतो.
4-5 काटे गेले, पाय दुखतोय.
नीट नीट चल, नीट चल.